तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. त्या चॅनलचं नाव आहे स्वप्नील आणि अभि ब्लॉग. तर आज आहे ना सीन काय झाला सांगतो. बायकोने ना काय केलं माहिती आहे का, जिमला मारा खडा आणि बोलते चिकन बनवा. आज एक तर बुधवार आहे, आज नक्की बुधवार आहे का? हां, आज बुधवारच आहे. तर बोलते जिमला खाडा मारा आणि चिकन बनवा, मला बाकीचं काम करायचं आहे. मी तिला बोललो जर बॉडीमध्ये जर फरक पडला एका दिवसाने तर म्हटलं त्याला जबाबदार तू. तर आता आहे ना तुम्हाला दाखवतो मी, कॅमेरा द्यायला लपते, येतच नाही मग इथून इथं लपून बसली. काय माहीत का लाज वाटते, एवढं का लाजायचं असतं ह्याच्यात? वॉटेवर, काय पण असू दे. आपण आता बनवणार आहोत चिकन आणि राईस. तर चला मग मी तुम्हाला दाखवतो कसं बनवायचं आहे चिकन आणि राईस. ॲक्च्युली राईस तिने लावला आहे, तिथं बसले बघा तिथं. तिला का लाज वाटते मला समजत नाही व्हिडिओमध्ये यायला. जाऊ दे, वाटेल काय लाजते बाई आपण बघ बाई. तर चला मग आता आपण ना जाऊ चिकन बनवायला. तुम्ही पण या चिकन खायला लवकरच. सो आता आपण चाललो आहे किचनमध्ये आणि चिकन येतानाच आणलेलं मी. तर ते चिकन घेऊया पटापट, हे करून वॉश वगैरे करून घेऊ, ते मी तुम्हाला दाखवतोच कंटिन्यू. तर चला मग डायरेक्ट किचनमध्ये भेटू. तर डायरेक्ट प्रक्षेपण आहे तुमचं किचनमधून. काय मध्ये बोंब मारायची, शांत बस, शांत बसायचं. सगळं धुळकट धुळकट झालंय मायला. होटाय होटाय बॉडी होणार आहे. बॉडी तर कोणी पोट सुद्धा चाललंय, पोट सुद्धा चाललंय, काय करायचं बाबा. तर ना मैं मर्डर फिक्स करेगा, बीच बीच में नुसता बोंब मारताय. बंद करायचं का? तर आता कुकरला 3 शिट्या झाल्यात, कुकर करूया बंद. याला ठेवूया उचलून इकडे. आणि आता आहे ना पटापट चिकन साफ करून घेतो. इथं आला लसूण पेस्ट आहे ऑलरेडी. चला फायनली चिकन आहे ना 2 वेळा वॉश करून घेतलेलं आहे. आता मी आला लसूण पेस्ट बनवेन, ती पण दाखवतो तुम्हाला. चिकनला आता आला लसूण पेस्ट आणि आपल्याला हे लावायचं आहे, त्याच्यामध्ये मसाला, हळद आणि मीठ टाकून मॅरिनेट करायला ठेवायचं आणि थोडंसं दही. तर 2च मिनटं थांबा, लगेच मी आला लसूण पेस्ट बनवतो. आपण मिरच्या घेतल्या 4, आपल्याला तिखट पाहिजे तेवढं. लसूण घेतली आहे, कोथिंबीर आहे आणि आलं आहे. तर आता हे आहे आपण फटाफट टाकूया मिक्सरमध्ये आणि करूया याची पेस्ट. मित्रांनो आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं दही आणि त्याच्यानंतर आला लसूण पेस्ट, त्याच्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यानंतर मसाला आणि मीठ. या तिन्ही गोष्टी टाकून आपण याला मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. आपण याला प्रॉपर मिक्स करून घेऊया. आपलं हे आता प्रॉपर मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता हे असं ठेवूया मॅरिनेट करायला. मित्रांनो हालत बघा, डोळ्यात तर पाणी येऊ लागला पूर्ण. तुमका दिसतं का नाही माहीत नाही, बट याच्या कंप्लीट हालत बेकार झाली या कांद्यामुळे. तुम्ही पण मला जरा सांगा ही मी कोणती पद्धत वापरतोय ती कमेंट्समध्ये, कारण मी आधी कांद्याची पेस्ट बनवून घेतली आहे. मला एका माझ्या मित्राने सांगितलेलं, ज्याने हॉटेल मॅनेजमेंट केली, पण ह्याची पद्धत मला माहीत नाही आहे. तर आता मी हे कांद्याची पेस्ट आहे ती आधी ऑइलमध्ये फ्राय करून घेईन थोडीशी, आणि मग मी तुम्हाला दाखवतो पुढची स्टेप कशी पाहिजे ती. तर तुम्ही पण सांगा मला कमेंटमध्ये.
तर फर्स्ट ऑफ गॅस चालू केलेला आहे मी, थोडा मीडियम फ्लेमवर ठेवूया. ओके. आणि आता कुकरमध्ये बनवतो मी, तर हे ठेवून घेतो आणि आता थोडंसं टाकूया तेल. याच्यामध्ये मी टाकतोय थोडंसं तेल, एक मीडियम याचा म्हणजे एक लेवलचं तेल घेतो थोडंसं. आणि गॅस ओके आहे, थोडंसं वाढवतो. तर आता याच्यामध्ये आपण टाकूया पहिला थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची, एक चमचाभर. एक चव येण्यासाठी. त्याच्यानंतर आपण टाकूया एव्हरेस्टचा आपला जो चिकन मसाला भेटतो तो. फोडण्यासाठी काय पराक्रम चालला तुम्ही बघ, फायनली फोडलेलं आहे. कसं फोडलं ते बघा. तर थोडासा टाकतो, आपल्याला जास्त नको आहे, बाकीचा मी नंतर डबीमध्ये ठेवून देईल असं. तर एक एवढं टाकून थोडंसं मी चमच्याने हे करून घेतो आहे. थोडंसं गरम झालं ना की याच्यामध्ये आपण ती कांदावाली पेस्ट टाकूया याच्यामध्ये. आणि मग हे आता रेडी झालं आहे, त्याच्यामध्ये मी टाकतो कांद्याची पेस्ट. तर मगाशी जसं मी प्रश्न केलेला तसं ही कोणती पद्धत आहे ती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा थोडासा कांदा शिजेपर्यंत आपण याला वाफवणार आहोत. काय करतोय याच्यामध्ये ना कांदा फटकन शिजण्यासाठी थोडंसं मीठ हे टाकतो याच्यामध्ये, त्यामुळे काय होईल, कांदा आहे ना तो फटाफट शिजून रेडी होईल. आपल्याला कांद्याची जो एक वास येतो तो आपल्याला हे करायचा आहे, त्यासाठी मी याला आधी शिजवून घेतो आणि मग आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन. याला थोडंसं ऑइल सुटू दे, मग आपण याला हे करू.
आता बघा, हे कांदा आहे ना शिजलेला आहे आपला प्रॉपर आणि थोडंसं ऑइल वगैरे सुटतं आहे. तर आपण आता काय करणार आहे, याच्यामध्ये टाकतोय आता चिकन टाकूया. मित्रांनो, आता हे आहे ना सगळं मी चिकन याच्यामध्ये टाकलं आहे आणि फटाफट थोडंसं मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपलं जे आहे मसाला जो आपण थोडासा तयार केलेला ना, कांद्याची जी पेस्ट होती ती प्रॉपर याला लागून जाईल. तुम्ही पण अशी रेसिपी घरी ट्राय करू शकता. आता आहे ना मी याला थोडंसं वाफवणार आहोत. तर एक 10 मिनटं याला मी थोडंसं झाकण कंप्लीट पॅक करत नाही, पण थोडंसं झाकण वरून ठेवून देतो आहे, जेणेकरून हे वाफेवर थोडंसं शिजेल आणि त्याच्यामध्ये जे मसालाची जी आपली पेस्ट आहे ती प्रॉपर त्याला लागेल. तर आता हे आपण इथे ठेवून दिलं असं. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा प्रॉपर असं जे आपलं चिकन आहे ते वाफ आलेली आहे त्याला. तर अजून थोडी मी वाफ येऊपर्यंत ठेवणार आहे, कारण हे आपल्याला आहे ना हे प्रॉपर चिकन आहे ना ते शिजलं पाहिजे, नाहीतर मग ते कच्चं कच्चं लागतं. तर थोडं अजून आपण एकदा हे करणार आहोत, त्याला अजून एक वाफ देणार आहोत. तर माझे 2 वेळा झाले आहेत, तुम्ही मध्ये मध्ये बघू शकता, कारण कसं आहे जर तुम्ही प्रॉपर तेल आणि पाणी वगैरे नाही टाकलात तर ते खाली लागू शकतं. सो तुम्ही आता अजून एक मी याला वाफ देतो आहे, म्हणजे ती तरी जी आहे तुम्ही बघू शकता ती पण आलेली आहे बघा. आता हे अजून एकदा वाफवून घेतो मस्तपैकी. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्तपैकी अशी तरी आलेली आहे थोडीशी वरती तेलाची. आणि आता आहे ना चिकन मला असं वाटतंय शिजलेलं आहे, तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून एक कुकरची शिट्टी काढून घेऊया, ठीक आहे, जेणेकरून जर काही अजून शिजायचं राहिलं असेल तर हे जे आहे आपण वाफेवर पहिलं थोडं शिजवून घेतोच, कारण मला असं वाटतं की थोडंसं हे जर आपण असं शिजवलं तर ह्याला जे मसाले आहेत ते तुमचे प्रॉपर लागलेले असतात, तर त्याच्यामुळे मला ही एक स्टेप आवडते. तर तुम्ही घरी वापरून बघू शकता, अशी स्टेप करून बघू शकता की हे जी मी स्टेप दाखवली आहे तशी. तर मित्रांनो आता आहे ना मी याच्यात थोडं टाकतो गरम पाणी.
तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून एक चिकनच्या लेवल एवढं पाणी टाकून तुम्ही याला शिट्टी देऊ शकता. तर आता मी याला पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, मला जेवढं पाहिजे तेवढं. आणि आता आहे ती मी शिट्टी मारून एक घेणार आहे. तर आपले जे आहे तो कुकर आता झालेला आहे. एक शिट्टी झाली कंप्लीट, एक शिट्टी झाली की तुम्ही हे करा, जे आपलं चिकन आहे ते रेडी होईल, मग आपण ते खाऊ शकतो. तर हे तुम्हाला दिसत असेल, हॅलो. तर आता ही एक शिट्टी झाली ना की हे करू, मग खायला घेऊ. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ट्राय करू शकता घरी. सो चला एकदा फायनल लास्टला मी तुम्हाला दाखवून देईन की ते कसं झालं आहे ते चिकन. तोपर्यंत वाट बघा. तर मित्रांनो एक शिट्टी झालेली आहे आणि आता मी हा गॅस बंद करतो आहे. तर आपलं जे चिकन आहे ना ते मस्तपैकी रेडी झालेलं आहे. तर एक 2 मिनटात आपण आता खायला घेऊ शकतो. तर इथे आपण कांदा, टोमॅटो आणि लिंबू कापलेला आहे. सो मस्तपैकी आज मेजवानी आहे, तर तुम्ही पण जेवायला नक्की या. आणि आता मी जेवण वाढायला घेतो आहे. ना, जसे लाकडाचे फळे कापतायत तसे एकदम बारीक कांद्याचे हे कापलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. हे टमाटे तसंच चिरून टाकलं ना आणि हे लिंबाचे फोडी करून टाकले ना, जशी लाकडा झाजवतो तशी. तर ही एक मदत बायकोन केलेली आहे माका. तर बाकीचं आता जेवण आता मी वाढूक घेतच आहे. तर चला आता आपण तुमका दाखवतोय. वाव, तर मस्तपैकी तुम्ही बघू शकता तरी पण इलेली आहे याच्यावर. हे बघा, एक मिनिट हा, तुमका मी तरी दाखवतोय. हे बघा, तर मस्तपैकी तरी इलेली आहा. तर आता मित्रांनो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही पण सांगा हे चिकन कसं झालं आहे ते कमेंटमध्ये सांगा मला. आणि भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता आम्ही घेतो जोक.
तर फायनली मित्रांनो, चिकन आहे ना आपलं, ते रेडी झालं आहे. राईस तर मी पहिला लावून घेतलेला कुकरमध्ये. तर हे बघा, आता हे मस्त की ताव मारणार आहे चिकन आणि राईस. तर हे मला खूप आवडतात. तर तुम्ही पण आवडलं असाल तर नक्की खाऊ खायचा असाल तर घराकडे या, मी नक्की बनवून घालेन तुमका. आणि व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या मात्र इसरा नको, कारण ह्या तुमका मटणाची शपथ हा.